तसंच फासावर चढले त्यांची किती नावं घ्यावी, आपल्याला कमी पडतील. वहीची पानही किती आपण भरवली तरी ती कमी पडतील. एवढ्या तरुणांनी, एवढ्या क्रांतिकारांनी या देशासाठी बलिदान केलेलं आहे. हे बलिदान आपल्याला फुकट मिळालेलं नाहीये. आपल्याला काय झालं की बलिदान देणाऱ्यांनी दिलं, आपल्याला स्वातंत्र्याचे, देशाचे फुकटमध्ये फळं चाखायला मिळत आहे. त्यामुळे आपल्याला काय होतं, या देशाबद्दल आत्मीयता तेवढी वाटत नाहीये. म्हणून आपण अनेक गोष्टीमध्ये देशाच्या विरोधी अनेक लोक या देशातले कार्य करत आहेत. मित्र हो, आमचा देश अखंड असताना सुद्धा आमचा देश 1947 मध्ये खंडित झाला. आपला देश स्वतंत्र झाला, परंतु एका देशात डोळ्यामध्ये आपण आनंदाश्रू घेऊन आलोत आणि एका देशामध्ये डोळ्यामध्ये आपल्याला दुःखाश्रू आलेले होते. म्हणजे आपला देश खंडित झाला होता. या देशाचे तीन तुकडे पडले होते, एकीकडे बांगलादेश आणि एकीकडे पाकिस्तान, आणि आपण खंडित झालेले भारतीय नागरिक. अशा प्रकारे आपल्या देशाचं नागरिकत्व मिळालं, या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि या स्वातंत्र्यानंतर आपण या देशामध्ये सुखाने नांदूत असं आपल्याला सगळ्यांना वाटलं. परंतु या देशामधीलच काही अराजक तत्व या देशाच्या विरोधी कार्य करत आहेत आणि ही अराजक तत्वे का कार्य करतात त्याची कारणे तर आपण राष्ट्रप्रेमी जी माणसं आहेत, राष्ट्रभक्त जी माणसं आहेत ती संघटित नाही आहेत. तुम्हाला रस्त्यानं चालत असताना मी केव्हाही कुणालाही सांगतो एक उदाहरण की रस्त्याने चालत असताना एखादा माणूस येतो, जोरात बोलतो, हातात चाकू दाखवतो, एखाद्याला लुटतो, एखाद्याला मारतो. सभोवताली हजारो माणसं जमलेली असतात, परंतु त्या जमलेल्या माणसामधून एखादाही माणूस त्या माणसाच्या मदतीला जात नाही. सगळी माणसं सज्जन जमलेली असतात, हजारोच्या संख्येने असतात आणि गुंड मात्र एक असतो. तो गुंड 1000 जणांना भारी पडतो. का भारी पडतो? कारण तुमच्यामध्ये संघटच नाही. सज्जन माणसं जोपर्यंत संघटित होणार नाहीयेत तोपर्यंत या दुष्ट प्रवृत्ती जास्तीत जास्त आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे आपल्याकडे एकच उपाय, आपण सज्जनांनी संघटित झालं पाहिजे. संघटित झालं पाहिजे म्हणजे काय, तलवारी घेऊन आलं पाहिजे असंही नाहीये. संघटित झालं पाहिजे, तुम्ही एकत्र या, एका दिशेने आवाज करा. आवाज केला की आपोआप पळतात. आवाज करण्याची ताकद पाहिजे तुमच्यामध्ये. तुम्ही आवाज करत नाहीयेत आणि आमचं काम तेच आहे, सज्जन माणसाचं संघटन करायचं, देशभक्तांचं संघटन करायचं, सर्वांना एकत्र आणायचं, एकोपा साधायचा. ही मूठ आहे माझी, जेव्हा माझी बोटं सगळी एकत्र येतात ना तेव्हा त्या बुक्कीचा जोर लागतो. पण तुम्ही एका बोटानं प्रहार केला तर लागणार नाही कोणाला. म्हणून आपण संघटित होण्याचा प्रयत्न करा. संघर्ष हे आपलं तत्व असलं पाहिजे.
जरूर तुम्ही शांतीचे प्रवर्तक आहात. आपण शांतता ठेवली पाहिजे. शांती आहेच, आपला धर्मच हा सहिष्णू आहे. आहे की नाही? ज्ञानेश्वरांनी पसायदानात सांगितलंय, आता विश्वात्मके देवे येणे वाजेज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. सगळ्या विश्वाबद्दल ज्ञानेश्वरांनी पसायदान मागितलेलं आहे. परंतु जगात असा कोणताही देश, अशी कोणतीही संस्कृती नाही की जी सगळ्या विश्वाबद्दल पसायदान मागेल देवा. आणि आपली जी संस्कृती आहे, आपण सगळं परधर्म सहिष्णू आहेत. आपल्या देशामध्ये सगळे आले, हूण आले, शक आले, कुशाण आले, आहे की नाही? पोर्तुगीज आले, इंग्रज आले, मुघल आले, बाबर सुद्धा या देशामध्ये आला. त्यांनी काय अतोनात अत्याचार केले आपल्यावर, तेही आपल्याला माहिती आहे. आपण संघटित झालं की तोही अत्याचार आपण धुवून टाकलेला आहे कलंक, हेही आपल्याला माहित आहे. मग आपण संघटित जर झालो तर काय होतं, त्याचं प्रतीक आपल्या पुढे रामजन्मभूमी आहे, 370 कलम रद्द झालेला आहे. अशा अनेक गोष्टी आपण संघटित झाल्यावर होतो, पण संघटित शिवाय या देशामध्ये पर्याय नाहीये. फक्त संघटित होणं. आपण काय झालेलं आहे, आपसामध्ये विभागले गेलो, आपसामध्ये विभागले गेल्यामुळे होते. आपण सगळेजण एक आलं पाहिजे, जात पात हे सगळं विसरून गेलं पाहिजे आपण, है की नाही? जुने जाऊ द्या, मरणा लागुनी जाळुनी किंवा पुरणी टाका, सडतले एका ठाई टाका, पुन्हा ऐकू नका त्या किंकाळ्या. सडकलेलं सगळं जुनं जाऊ द्या, आपण वेगळे वेगळे होतो ते विसरा, एकत्र या, संघटित व्हा, संघर्ष करा. जोपर्यंत तुम्ही संघटित होणार नाही, संघर्ष करणार नाही, तोपर्यंत तुमचा तारणहार कुणीही राहणार.